नव्वद वर्ष दिमाखात उभ्या असलेल्या आयर्विन पुलाचं नाव आयर्विन कसं बरं पडलं माहितीये तुम्हाला? ब्रिटिश काळात सांगलीवरती ब्रिटिशांचा अंमल होता. एकोणीसशे चौदा आणि एकोणीसशे सोळा साली कृष्णेला खूप मोठा पूर आला आणि तेव्हा सांगलीचा इतर भागांशी असलेला संपर्क तुटला आणि तेव्हा कृष्णा नदीवर पूल असावा ही संकल्पना जोर धरू लागली. या पुलाच्या बांधकामासाठी लाल दगडांचा वापर केला गेला. या पुलाचा वापर त्यावेळी दळणवळण आणि व्यापारासाठी केला जायचा. इस्लामपूर नंतर सांगली हे शहर थेट पुण्याशी जोडलं गेलंय ते या पुलामुळेच. एकोणीसशे सत्तावीस साली प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात झाली आणि एकोणीसशे एकोणतीस साली या पुलाचं संपूर्ण बांधकाम पूर्ण झालं. या पुलासाठी बांधण्यात येणारा संपूर्ण खर्च हा तत्कालीन संस्थानिक चिंतामणराव पटवर्धन दुसरे यांनी केला. या पुलाचं उद्घाटन तेव्हाचे ब्रिटिश व्हॉइसरॉय लॉर्ड आयर्विन यांच्या हस्ते करण्यात आलं आणि म्हणून या पुलाला आयर्विन असं नाव देण्यात आलं. प्रामाणिक अभियंता, कष्टाळू मजूर, दूरदृष्टी आणि सगळ्या अडथळ्यांवर मात करून आज ही वास्तू सांगलीत नव्वद वर्ष दिमाखात उभी आहे.